नमस्कार, मी माधुरी भोसले. आपण पाहत आहात भोर न्यूज, प्रकाश झोत दुर्लक्षित समस्यांवर. माणसाच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा या असल्या तरी या तिन्ही गरजांइतकेच आरोग्यसुद्धा महत्त्वाचे असते, कारण चांगल्या आरोग्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा असणे गरजेचे आहे. बऱ्याच वेळा माणसाने आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलेले दिसते, पण अलीकडे कोरोना यासारख्या महामारी आजारानंतर माणसाला आरोग्याचे महत्त्व खऱ्या अर्थाने समजू लागले आहे असे वाटते. वाढत्या महागाईमुळे आरोग्यावर करण्यात येणारे खर्चही खूप महागडे आहेत. पण काही सामाजिक संघटना पुढे येऊन गरजूंना आरोग्य शिबिराचे आयोजन करताना दिसतात. नुकतेच चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिवशी निमा या डॉक्टरांच्या संघटनेने भोर येथे आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात भोर तालुक्यातील बऱ्याच महिला पुरुषांनी सहभाग घेतला होता. शिबिरात बी पी, शुगर यांसारख्या आजारांची मोफत तपासणी करून औषधे देण्यात आली. काही गंभीर आजार आढळला त्यावर शस्त्रक्रिया व इतर तपासण्या आणि उपचार याबाबत भोरमधील हरजीवन हॉस्पिटलमध्ये साठ टक्के सूट देऊन उपचार करणार असल्याचे आयोजकांनी सांगितले.
सर, हे निमा संघटनेने स- शिबिर आयोजित केले, तुम्ही उद्घाटक म्हणून निमा संघटनेविषयी काय सांगाल?
निमा संघटना, भोरची निमा संघटना, त्याचे करता करिता doctor Diwar sir, doctor Ganesh Jagtap आणि डॉक्टर धुमाळ हे प्रथम कार्यकारी संघटनेचे आहेत. यांनी आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त म्हणजे चौदा एप्रिलनिमित्त आरोग्य शिबिर करायचे ठरवले. भोर तालुक्याला या मोफत आरोग्य शिबिरामुळे बराचसा लाभ होणार आहे. इथे डॉक्टर दिवार यांनी सगळ्या प्रकारचे औषधोपचार, डायबिटीज असू दे, ब्लड प्रेशर असू दे, याचं मोफत औषध देण्याचं ठरवलेले आहे. बाबासाहेबांना मान देऊन त्यांचा आदर करून गरीब जनतेसाठी हे जे शिबिर भरवलं आहे हा अत्यंत चांगला उपक्रम आहे. यांनी बऱ्याचशा लोकांना फायदा होणार आहे. त्याचप्रकारे दिवार साहेबांचे आम्हाला सांगणे आहे, या शिबिरातनं कुठले ऑपरेशन्स किंवा काय करायचे झाले किंवा कुठल्या या तपासण्या करायच्या झाल्या तर हरजीवन हॉस्पिटलच्या वतीने मी त्या सर्व तपासण्या व ऑपरेशन्स व पुढे पेशंटला जर काही मोठी मदत लागली तर योजनेअंतर्गत आपण कमीत कमी खर्चामध्ये किंवा पन्नास ते साठ टक्के सवलतीमध्ये त्या गोष्टी पुढच्या करून घेऊया, याची मी शाश्वती देतो. बाबासाहेबांचा आदर आपल्या सगळ्यांना आहेच.
बाबासाहेबांना जर आपण संबोधले तर ते प्रथम इंडिपेंडन्स किंवा इंडिपेंडन्सची चळवळ किंवा भारताला जे स्वास स्वातंत्र्य मिळालं त्याचे ते मूलभूत स्तंभ आहेत. बाबासाहेब हे भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप मोलाचा वाटा त्यांचा होता. त्यामुळे आपण त्यांची जयंती त्यांच्या आदरापूर्वक चौदा एप्रिलला करतो. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेले आहे त्यामध्ये त्यांनी विचार केला की कुठल्याही गरिबाला किंवा कुठल्याही श्रीमंताला किंवा समाजातल्या कुठल्याही घटकाला अजिबात इथून पुढे भारतामध्ये इंग्रजांनी त्रास दिला तशा प्रकारचा त्रास होणार नाही, भेदभाव होणार नाही आणि आपण सगळे मिळून मिसळून राहावे हेच बाबासाहेबांचे स्वप्न होते. त्याचप्रकारे आपण सगळे बाबासाहेबांना संबोधून किंवा बाबासाहेबांना आदर देऊन गुण्यागोविंदाने एकत्र राहूया, सर्वांना मदत करूया आणि सर्वांना मदत करून भारताला सुंदर प्रकारे बाबासाहेबांच्या नजरेत उंच ठेवूया. सर्वत्र जनतेने या शिबिराचा लाभ का घ्यावा, तर इथे मोफत आरोग्य तपासणी होणार आहे, मोफत औषधं आपण पुरवणार आहे आणि तिथून पुढे जर काय लागलं कुणाला किंवा जर काय पुढच्या तपासण्या लागल्या किंवा पुढचा आजाराचा उपचार लागला तर तो सवलतीच्या दरात आपण त्यांना पुरवणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा ही माझी रिक्वेस्ट आहे, विनंती आहे.
पहिल्यांदा आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन आणि त्यांच्या संविधानाला पण अभिवादन. खरं तर आज आज खूप छान उपक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दिनानिमित्त राजेश धिवार सरांनी आज हे केलेला आहे केलेलं आहे. निमा नॅशनल निमा फाउंडेशन मेडिकल असोसिएशनतर्फे त्यांनी जे शिबिर राबवले त्यां त्याच्यात त्यांनी खूप खूप लोकांनी सहभाग घ्यावा आणि त्यांनी जे औषधं उपलब्ध केली किंवा जे काही उपचार करणार आहेत त्याच्यात सगळ्या सर्व महिलांनी किंवा जेंट्सनी लाभ घ्यावा. खरं तर मी आज त्यांनी मला एक प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, त्यांचं मनापासनं धन्यवाद मानते. आणि आज पुरस्कार म्हणून पण त्यांनी मला मला मान दिलेला आहे पुरस्कार क देऊन. खरं तर हे एक सामाजिक काम मी स्वतः करत आहे. जांभूळवाडीमध्ये एक मी अनाथाश्रम चालवते. आज बावीस मतिमंद मुलं जे अनाथ मुलं आहेत, मतिमंद मुलं आहेत, त्यांना मी सांभाळते. आणि काही निराधार महिला आहेत, जवळजवळ पंचेचाळीस महिला संस्थेतनं आपल्या बाहेर पडल्यात, त्यांना आपण रोजगार उपलब्ध करून दिला आहे. स्वतःच्या पायावर उभं स्वतःच्या पायावर उपलब्ध म्हणजे उप उभा उभार कर उभारले आहे. त्याचबरोबर गरीब मुलांसाठी इंग्रजी माध्यम असं शि इंग्रजी माध्यमाचं शिक्षण आपण आज सत्तर मुलांना देत आहोत आज जांभूळवाडीच्या परिसरामध्ये. खरं तर हे सामाजिक कार्य करत असताना आपण त्यांना रोजगार पण उपलब्ध करतो आहे. आज जवळजवळ तीन लाखापेक्षा जास्त पि पिशव्या आपण वेस्टेज जुन्या साड्यांपासून बनवल्या. दरवर्षी ह्या मुलांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून त्या एक लाख आकाशकंदील आणि एक प लाख पणत्या या माध्यमातून आपण बनवतो. आणि जरूर या संस्थेला तुम्ही किंवा आपण जो उपक्रम करत आहोत तिथं भेट द्यावी. मनापासून धन्यवाद.
तुम्ही निमा संघटनेचे अध्यक्ष आहात आणि अशा स्वरूपाचे शिबिर आयोजित करतात, लोकांनी कसा प्रतिसाद दिला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
अ, सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजच्या दिवशी मी अभिवादन करतो. चौदा एप्रिलचा हा जो आनंदाचा क्षण आहे त्या दिवशी जी निमा संघटना आहे अशा सगळ्या सारख्या सोशल ॲक्टिव्हिटी करत असते की जेणेकरून समाजाला त्यातून काहीतरी लाभ व्हा. आपणही समाजाचे, आता आपण उच्च शिक्षित आहोत सगळेच आणि आपलं काहीतरी समाजाशी ऋण असतं, आपण त्यांचं काहीतरी देणं असतो. त्या भावनेतनं मी हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. यापूर्वीसुद्धा मी अशा भरपूर ॲक्टिव्हिटी, आता लास्ट टाईम मी सतरा मार्चला राजश्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त गणेशनगर भोलावडे येथे रक्तदान शिबिर आयोजित केले होते आणि त्यातून लोकांना एक संदेश मी दिला की रक्ताचं महत्त्व काय आहे, की बाबा जेव्हा एखाद्या कुटुंबावरती संकट येतं की त्याला रक्ताची गरज लागते तेव्हा रक्तदानाचं महत्त्व त्या व्यक्तींना कळतं किंवा त्या कुटुंबाला कळतं. त्यातून तो मेसेज द्यायचा होता. आणि आजच्या दिवशी आपण बाबासाहेबांनी जो आपल्याला संदेश दिलेला आहे की तुम्ही समाजाची सेवा केली पाहिजे आणि उच्च शिक्षित व्हायला पाहिजे, राजपत्रित अधिकारी व्हायला पाहिजे. आणि त्या भावनेतनं म्हटलं की आज आपण आता डॉक्टर झाला आहोत तर आपल्या समाजाला काहीतरी दिलं पाहिजे. त्या भावनेतनं मी आज हा छोटासा जनरल मेडिकल एक्झामिनेशनचा कॅम्प ठेवला आणि त्यासाठी माझे सर्व संघटनेचे पदाधिकारी त्यांनी इथं येऊन हजेरी लावली. तसेच डॉक्टर अमित सेठ त्यांचं इथं मोठं I C U आहे, त्यांच्या हस्ते उद्घाटन का केलं. आणि शिवाय हिरडोशी पी एस सीचे ओ मेडिकल ऑफिसर आहेत आपलं पवार सर, त्यांना बोला जरा. हां, डॉक्टर गावडे आणि डॉक्टर पवार सर, तर त्यांना ते इथं उपस्थित राहिलेत आणि सकाळपासून ते मला सहकार्य करत आहेत आणि पेशंटही तपासत आहेत. त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि त्यांनी पी एस सीतनं आम्हाला बरेचसं मेडिसिन पण त्यांनी दिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
ठीक.
मी डॉक्टर दस्तगीर हकीम, उपाध्यक्ष, नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन म्हणजे निमा संस्था, या संस्थेचा मी उपाध्यक्ष आहे. आणि आमच्या या निमा संस्थेतर्फे विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, आमच्या सर्वांचे आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज आमच्या असोसिएशनतर्फे या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आ नेमकं आजच्या दिवसाचं औचित्य आम्ही यासाठी साधलं की एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक बांधिलकीचा संदेश जो आम्हाला डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला दिला त्याची जपणूक करण्यासाठी आम्ही आज ह्या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये आज जेवढे आमचे बंधू भगिनी या ठिकाणी आलेले आहेत आणि आधी आम्ही जाहीर केल्याप्रमाणे जे कोणी गरजू आहेत, जे कोणी आजारी आहेत त्यांना देखील आपण या शिबिरामध्ये येण्याविषयी आपण त्यांना आवाहन केलेलं आहे. आणि या ठिकाणी बरेचसे आता रुग्ण आणि गरजू आलेले आहेत आणि या ठिकाणी आपण हे जे आयोजन केलेलं आहे ते सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संदेश दिलेला आहे की एक भाईचारा, बंधुभाव या भावनेतून आपण हे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराचा लाभ घेण्यासाठी बरेचसे गरजू या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी विविध संस्थांनी आणि हरजीवन हॉस्पिटलचे डॉक्टर आमिर शेठ सर यांनी देखील याच्यामध्ये स सहभाग घेऊन त्यांनी पण आपलं या ठिकाणी हे दिलेलं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या हॉस्पिटलच्या वतीनं पण जे काही समजा इमर्जन्सी काय असू शकेल किंवा I C U संबंधित काय असू शकेल त्या त्याविषयी देखील सेवा आजच्या दिवशी सर दे देत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी विविध संस्था ज्या आहेत, विविध संस्थांच्या वतीनं देखील या ठिकाणी काही वस्तूंचं वा वा हे दिलेलं आहे, मेडिसिनची या ठिकाणी मदत दिलेली आहे. आमचे प्राथमिक आरोग्य केंद्र हिरडोशीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पवारसाहेब, डॉक्टर गाडवे साहेब, गावडे साहेब आणि हां त्याचप्रमाणे आमचे सहकारी डॉक्टर दाडवे साहेब या सगळ्यांनी आपल्या याच्यातून स्वतःच्या याच्यातून त्यांनी या ठिकाणी मेडिसिन आपल्याला या शिबिरासाठी पुरवलं आहे. आमची निमा संस्था म्हणजे national integrated medical association Bhor शाखा ही त्यांची सदा सदैव आभारी आहे. डॉक्टर अमित सरांचे पण आम्ही खूप खूप आभारी आहोत. त्यांचं नेहमी सहभाग आणि सहकार्य आणि नेहमी मदतीचा हात त्यांचा पुढे असतो. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी या शिबिर आता सुरू झालेलं आहे आणि पाच वाजेपर्यंत आम्ही सर्व वयोगटातील आमच्या बंधू बंधू भगिनीची आम्ही या ठिकाणी आरोग्य सेवा देणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव संतोष कदम. मी भोरमधील स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीनं भोरमधील ही निमा संस्था आहे, त्यांनी जो हा उपक्रम घेतला, आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त असे उपक्रम राबवण्याची खरं खरं समाजाला गरज आहे. म्हणजे सर्वत्र आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, परंतु निमा या संघटनेचं खरं कौतुक केलं पाहिजे की गरजू लोकांना औषधोपचार इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि काही दिवसापूर्वी त्यांनी बोलवड्यामध्ये रक्तदान शिबिराचा पण कार्यक्रम आयोजित केला होता. तर त्या सर्व संघटनेच्या सर्व डॉक्टरांना सर्वांना शुभेच्छा आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. ओके.